मी विधी म्हात्रे, जिल्हा परिषद शाळा कालवा, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मी महावाचन उत्सव दोन हजार चोवीसमध्ये काही पुस्तके वाचली. त्यापैकी डॉक्टर सुरेश सावंत यांनी लिहिलेल्या युद्ध नको बुद्धा या पुस्तकाबद्दल बोलणार आहे. युद्ध नको बुद्धा हा एक काव्यसंग्रह आहे. यात किशोर व कुमारांसाठी कविता दिली आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर शांततेचा संदेश देणाऱ्या कबुतरांचे, फुलांचे, फुलपाखरांचे व मुलांचे चित्र, तर मलपृष्ठावर लेखकाच्या बालसाहित्यांची यादी आहे. खरे तर हा एक काव्यसंग्रह नसून एक दीर्घ कविता आहे. युद्ध म्हणजे नरसंहार, युद्ध म्हणजे रक्तपात, दोन वेळा जगाने झेललेले हे अंधार, अशी सुरुवात म्हणजे दोन महायुद्धाने केलेल्या नरसंहाराचे चित्र उभे केले आहे. पुस्तकात वेगवेगळ्या युद्धजन्य घडामोडी, त्याचे परिणाम, शांततेचे महत्त्व व त्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले या महात्म्यांचे वर्णन केले. शेवटी कवी म्हणतो, शांततामय सहजीवनाचा विचार नेक शुद्धावा, विनाशकारी युद्ध नको, कल्याणकारी बुद्धावा. हे पुस्तक, शांततेचा संदेश देणारा हा पुस्तक प्रत्येक तरुणाने वाचावा असा आहे. धन्यवाद.